नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातमीवर बोलणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये युनेस्कोने महाराष्ट्रातल्या तब्बल अकरा मराठा लष्करी किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय. काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. हो, ही खरंच खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. भारताने जे मराठा मिलिटरी लँडस्केप्स नावाचं नामांकन पाठवलं होतं ना, त्याचाच हा भाग आहे.
अच्छा, म्हणजे ही एक माला होती किल्ल्यांची.
हो, अगदी. यात एकूण बारा किल्ले होते. आपले महाराष्ट्रातले अकरा आणि एक तामिळनाडूतला जिंजी किल्ला. या सगळ्यांना मिळून हा मान मिळाला आहे.
ग्रेट. पण मला एक विचारायचं होतं की हे युनेस्को जेव्हा जागतिक वारसा म्हणून घोषित करतं तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय असतो? म्हणजे काय निकष असतात?
हां, चांगला प्रश्न आहे. युनेस्को काय बघतं तर त्या स्थळामध्ये अद्वितीय जागतिक मूल्य आहे का, म्हणजे आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू. हे सांस्कृतिक असू शकतं, ऐतिहासिक किंवा नैसर्गिक.
अद्वितीय जागतिक मूल्य.
हो, म्हणजे जगात भारी असं काहीतरी खास जे इतरत्र सहजासहजी आढळत नाही. आणि या किल्ल्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते फक्त एक किल्ला म्हणून नाही, तर हे सगळे मिळून मराठ्यांची जी लष्करी दूरदृष्टी होती, जी स्थापत्यशैली होती, ती दाखवतात.
म्हणजे त्यांचं एकत्रित महत्त्व आहे.
अगदी. जगभरात लष्करी वारसा स्थळं खूप आहेत, पण मराठा किल्ल्यांचं वेगळेपण काय, तर त्यांनी कमीत कमी साधनांमध्ये फक्त भौगोलिक परिस्थितीचा, अ, म्हणजे डोंगर, समुद्र, पठार यांचा इतका कल्पकतेने वापर केलाय संरक्षणासाठी.
हो, सह्याद्रीचे कडे वगैरे.
बरोबर. सह्याद्रीचे कडे, समुद्रातले खडक, पठारावरची नैसर्गिक आव्हानं या सगळ्यांनाच तटबंदीचा भाग बनवलं. ही जी साधनशुचिता आहे ना आणि निसर्गावर आधारित रचना, हेच त्यांचं जागतिक पातळीवरचं अद्वितीय मूल्य आहे. आणि हो, पाणी व्यवस्थापन पण.
अच्छा, पाणी व्यवस्थापन. म्हणजे दुर्गम ठिकाणी पाण्याची सोय करणं हे पण महत्वाचं होतं.
नक्कीच. गडांवर वर्षभर पाणी टिकवून ठेवणं हे मोठं आव्हान असायचं, तर या किल्ल्यांमध्ये ती व्यवस्था पण खूप चांगली दिसते.
म्हणजे हे नुसतं बांधकाम नाही, तर त्यामागचा विचार, ती भौगोलिक जाण हे सगळं महत्वाचं आहे.
अगदी तसंच.
मग या अकरा किल्ल्यांमध्ये हे सगळं कसं दिसतं? काही उदाहरणं देऊ शकाल?
हो, नक्कीच. बघा, शिवनेरी किल्ला, जिथे महाराजांचा जन्म झाला, तो एक डोंगरी किल्ला आहे. मग राजगड, जी स्वराज्याची पहिली राजधानी होती.
आणि नंतर रायगड.
बरोबर. रायगड, जिथे राज्याभिषेक झाला. हे दोन्ही किल्ले इतक्या दुर्गम ठिकाणी आहेत की शत्रूला तिथे पोचणं म्हणजे अ, खूपच कठीण काम.
प्रतापगड पण आहे यात, नाही का?
हो, प्रतापगड, अफजल खान वधाची जागा. त्याची रचना पण बघा, कशा प्रकारे भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेतलाय. मग सालेर आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला म्हणतात त्याला.
हो, तिथे मराठ्यांनी मोठा विजय मिळवला होता.
अगदी. लोहगड आहे, त्याची विंचू काटा रचना प्रसिद्ध आहे. पन्हाळ्याने तर कितीतरी लढाया पाहिल्यात.
हे झाले डोंगरी किल्ले.
आणि यात सागरी किल्ले पण आहेत ना? मराठ्यांचा आरमार, त्याचं सामर्थ्य दाखवणारे.
बरोबर. सिंधुदुर्ग, महाराजांनी स्वतः समुद्रातल्या बेटावर बांधलेला किल्ला. विजयदुर्ग, ज्याला युरोपियन लोक पूर्वेचा जिब्राल्टर म्हणायचे, इतका तो अभेद्य होता.
पूर्वेचा जिब्राल्टर, वाव.
हो. मग सुवर्णदुर्ग आहे, खांदेरी आहे, हे सगळे किनारपट्टीच्या संरक्षणासाठी बांधले होते. तर ही जी विविधता आहे, डोंगर, समुद्र आणि प्रत्येकाची गरजेनुसार बदललेली रचना, हेच या लँडस्केपचं वैशिष्ट्य आहे.
आणि तो तामिळनाडूतला जिंजी किल्ला?
हो, त्याचाही समावेश आहे. तो दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव किती वाढला होता याचं प्रतीक आहे.
म्हणजे या मान्यतेमुळे फक्त किल्ल्यांची डागडुजी होईल असं नाही, तर मराठ्यांची जी विचार करण्याची पद्धत होती, त्यांचं तंत्रज्ञान होतं, ते जगासमोर येणार आहे.
नक्कीच. त्यांची मजबूत तटबंदी, वेगळ्या प्रकारचे दरवाजे, खंदक, पाण्याची उत्तम सोय, हे सगळं आजही दिसतं. आणि कसं वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीत, म्हणजे डोंगर, समुद्र, पठार, किल्ल्यांची रचना बदलत गेली याचा अभ्यास आता आंतरराष्ट्रीय पातळीवर होईल. हे फक्त इतिहास नाहीये, हे त्या काळातलं इंजिनिअरिंग आणि लष्करी नियोजन पण आहे.
तर मग याचा एकूण परिणाम काय म्हणायचा? फक्त पर्यटन वाढेल?
पर्यटनाला चालना मिळेलच, पण त्याहूनही मोठं म्हणजे ही आपल्या राष्ट्रीय अभिमानाची गोष्ट आहे. आता या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष दिलं जाईल, मदत मिळेल.
हां, ते महत्वाचं आहे.
हो. शिवरायांचे हे गडकोट आता खरंच जागतिक नकाशावर आलेत. ते फक्त शौर्याची गोष्ट सांगत नाहीत, तर कमी साधनांमध्ये निसर्गाशी जुळवून घेत स्वराज्य कसं उभं केलं याचा संदेश देतात.
खरंच, आपल्या इतिहासाचा हा ठेवा आता जगाचा ठेवा बनलाय. चर्चा संपवताना एक विचार मनात येतोय.
कोणता विचार?
आपण पाहिलं की हे किल्ले कसे वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीत बांधले गेले, डोंगर, समुद्र, पठार, आणि त्यानुसार त्यांची रचना बदलली. या सगळ्याकडे एकत्र पाहिलं तर त्या काळातल्या लोकांची जी क्षमता होती, म्हणजे फक्त लढायची नाही तर निसर्गाला समजून घ्यायची, त्याचा आदर करायची आणि त्याच्यासोबत मिळून काहीतरी उभं करायची, या दृष्टिकोनाबद्दल आपल्याला अजून काय नवीन शिकायला मिळू शकतं हा विचार करायला हवा असं वाटतं.
अगदी बरोबर. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ही केवळ लष्करी वास्तू नाहीत, तर निसर्ग आणि मानवी बुद्धी यांच्या समन्वयाचं उत्तम उदाहरण आहेत. त्यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा.